नमस्कार, मनसिद्धच्या किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण इथं बनवली आहे अगदी हॉटेलमध्ये किंवा धाब्यावर मिळते तशी अंडा करी. अगदी मस्त तर्रीदार. हे बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटतं, इतकी छान झाली आहे ना. तर चला बघूया कशी बनवली ते. इथं मी दोन कांदे स्लाईसमध्ये कट करून घेतलेत. आता थोडंसं तेल टाकून हा कांदा अगदी छान भाजून घ्यायचा. कांदा भाजताना गडबड करायची नाही, कच्चा काढायचा नाही, कांदा अगदी व्यवस्थित भाजायचा. वेळ लागतो पण घाई करायची नाही. तेल टाकून कांदा अगदी गुलाबी रंग येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा. कांदा भाजत आला की त्याच्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करायचा आणि याच्यामध्ये आपण आता लसणाच्या एक आठ दहा पाकळ्या टाकणार आहोत, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो सोबत ह्या छान परतल्या जातील. तर अशा पद्धतीने हे सगळं आपण भाजून घेतलेले जिन्नस एका ताटलीत काढून घेऊया आणि थंड व्हायला ठेवूया. हे थंड होईपर्यंत इकडं आपण जे उकडून आपण सोललेली अंडी आहेत त्यांना हे असे काप करून घेऊयात. चाकून अशा पद्धतीनं काप करून घेतले की जेव्हा आपण अंडी परततो तेव्हा या अंड्याची चव छान लागते. त्यामुळं नेहमी अंडी परतण्याच्या अगोदर अशा पद्धतीनं आपण चाकून काप लावून घ्यायचे. याच्यावरती अंडे तोडायचं नाही, फक्त आत असं हे थोडं इथे तुम्ही बघताय अशा पद्धतीनं हे काप करायचे. इथे एका पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेतलंय, याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा तिखट मसाला आणि मीठ टाकणार आहे मी. आणि त्याच्यामध्ये ही अंडी आपण थोडीशी ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायची. अशा पद्धतीनं तुम्ही नुसती हलवली तरी ती परतली जातील. तो मसाला पूर्ण अंड्यांना कोट होतो आणि त्यामुळं ज्या वेळेला आपण ग्रेव्हीत अंडी मिक्स करतो तेव्हा अंड्यांना खूप छान चव येते. हे बघा, थोडासा ब्राऊन कलर तुम्हाला दिसत असेल. तर अशा पद्धतीनं ही आपण अंडी फ्राय करून घ्यायची.
इथं एका कढईत मी दोन चमचे तेल घेतले. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण खडे मसाले टाकून घ्यायचे. खडे मसाले आपले भाजले की याचा तेलात खूप छान वास येतो. तर अशा पद्धतीनं खडे मसाले थोडेसे भाजले की आपण इथं तेलात थोडंसं तिखट टाकायचं. त्यामुळं होतं कसं, आपल्या भाजीला कोणत्याही तर्री खूप छान येते. माझ्याकडे मिरची पूड नव्हती शिल्लक म्हणून मी घरातलंच तिखट टाकले. आणि आपण मगाशी जे वाटण बनवले ते वाटण टाकून घ्यायचं. आणि अगदी तेल सुटेपर्यंत हे वाटण अगदी चांगलं भाजून घ्यायचं आपण. आपण कोणतीही भाजी जेव्हा बनवतो तेव्हा सगळ्यात महत्त्वाच्या टिप्स मी नेहमी सांगत असते. भाजणं, गॅसचं आणि तेलाचं टेम्परेचर, कुकिंग प्रोसेसची वेळ, ह्या छोट्या छोट्या गोष्टी अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक लक्षात ठेवायच्या. आता हे आपण टाकलेलं जे वाटण आहे ते अगदी तेल सुटेपर्यंत भाजायचं. याला वेळ जातो. अशा प्रोसेसच्या वेळेला घाई करायची नाही. जर घाई केली तर मग आपल्या पदार्थाची चव बिघडते. त्यामुळं अगदी पेशन्स ठेवून अगदी व्यवस्थित ग्रेव्ही शिजवून घ्यायची ही. त्याच्यानंतर मी एक चमचा तिखट ॲड केले. मी जास्त मसाले वरनं घालणार नाही याच्यामध्ये काय. तर परत हे आपण सगळं एकजीव करून घेऊयात आणि दोन मिनटं परत हे सगळं शिजवून घेऊयात. हे अशा पद्धतीनं आपल्या तिखटामध्ये ज्या गुठळ्या होत्या त्या आपण मोडून घेत मोडून घेत असं हे पूर्ण हलवायचं. तुम्हाला दिसत असेल कडेने अगदी थोडंसं असं तेल सुटल्यासारखं दिसतं. या प्रोसेसला कमीत कमी आठ ते दहा मिनटं जातात. तेवढा पेशन्स ठेवून हे अगदी चांगलं व्यवस्थित शिजवून घ्यायचं. त्याचा रंगही बदलतो, वास बदलतो आणि टेक्स्चरही बदलतं.
तुम्हाला दिसत असेल मगाच्या आणि आताच्या टेक्स्चरमध्ये किती फरक वाटतोय. तर आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड करूयात. आपल्याला जितक्या म्हणजे दाटसर ग्रेव्ही आवडते तेवढे आपण त्यात पाणी ॲड करून तेवढ्या प्रमाणात ग्रेव्ही करून घ्यायची. तुम्हाला जरी ही ग्रेव्ही आत्ता अशी दिसत असेल तरीही मंद आचेवर थोडी शिजली की तेल सोडते आणि अगदी छान तर्रीदार होते. आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं याच्यात आणि आता गॅस कमी करून एक दोन मिनिटासाठी शिजू द्यायचं हे. आणि आता आपण याच्यामध्ये मग अशी फ्राय केलेली जी अंडी आहेत ती आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि परत दोन मिनटं हे असं शिजू द्यायचं. तर हे बघा, मी पाच मिनटं हे असं शिजवलं होतं. भाजीला खूप छान तर्री आली होती. तर अशा पद्धतीनं तुम्ही अंडा करी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. कशी झाली मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आपल्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि चला परत भेटूया एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.